नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपली मराठी भाषा खूपच समृद्ध आणि संपन्न आहे. एका शब्दासाठी अनेक समानार्थी शब्द आहेत. हे समानार्थी शब्द आपल्या लक्षात राहण्यासाठी व समजून घेण्यासाठी आज मी तुम्हाला कृपाळू राजा ही एक समानार्थी शब्दांची गोष्ट सांगणार आहे. आटपाट एक नगर, शहर, पूर, पुरी होते. त्या नगराचा राजा नृप, भूप, भूपती, भूपाळ, नरेश, महिपती अतिशय हुशार, चतुर, चाणाक्ष होता. विविध कलेत पारंगत, निपुण, तरबेज होता. राज्यातील प्रजा, लोक, रयत, जनता त्या राजावर खूप प्रेम, माया, लोभ, स्नेह करीत असे. प्रातःकाळ, सकाळ, उषा, पहाट होताच लोक आपल्या कामाला सुरुवात करीत. स्वच्छ, नीटनेटके, निर्मळ, साफ काम राजाला आवडे. राजा धनुर्विद्येत पारंगत होता. त्याचा धनुष्य, चाप, कोंदड, तीर, कामठा अतिशय सुंदर, छान, सुरेख, देखणा होता. राजाजवळ भरपूर, पुष्कळ धन, पैसा, संपत्ती, द्रव्य, वित्त, संपदा होती. तो गरज पडल्यास आपल्या प्रजेला ती देत असे. लोक राजाचा जयघोष, जय जयकार करी. राजा हत्ती, गज, कुंजरवरून राज्यात फिरत असे. त्याच्या घोडा, हय, अश्व, तुरग वारूवरून जंगल सफर करी. त्या राज्याची सीमा, वेस, मर्यादा, शीव ओलांडून परवानगीशिवाय कोणीही आत येत नसे. राजाला एक मुलगा, सूत, पुत्र, तनय, नंदन, लेक, आत्मज व एक मुलगी तनया, दुहिता, कन्या, तनुजा, लेक, सुता, पुत्री, आत्मजा दोघेही खूप हुशार, चाणाक्ष होते. उत्तम संस्कार व शिक्षणासाठी त्यांना पंडित, शास्त्री, विद्वान, बुद्धिमान गुरूंच्या गुरुकुलात ठेवले. राजा दररोज आपल्या आई वडिलांना वंदन, नमस्कार, प्रणाम, नमन, अभिवादन, प्रणिपात करीत असे. अशा प्रेमळ राजाचा एक मित्र, दोस्त, सवंगडी, साथीदार, सोबती, स्नेही राजाचा शत्रू, आरी, रिपू, वैरी झाला. त्याने राजाचा संहार, नाश, विनाश, सर्वनाश, विध्वंस करण्याचे ठरविले. त्याने राजावर हल्ला केला. दोघांमध्ये तुंबळ युद्ध, संग्राम, समर, संगर, लढाई झाली. राजाने आपली शक्ती, जोर, बळ, ताकद, सामर्थ्य, ऊर्जा पणाला लावले. शत्रू दुःखी, व्याकुळ, कासावीस होऊन परतून गेला. राजाचा विजय झाला. त्याची महिमा, कीर्ती, थोरवी, मोठेपणा, महात्म्य सर्वत्र पसरले. चांगल्या गोष्टींचा नेहमी विजय होतो.